मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील 17 नंबरची कविता जुई जुई झोका. मुलांना, खूप सुंदर अशी ही बालकविता आहे जुई जुई झोका. दोन मुले छान असे झाडाला झोका टांगला आहे आणि ते मस्त असा झोका खेळत आहे आणि असं वाटतंय की त्यांनी झोका खेळता खेळता हे ते गाणं म्हणत आहेत. तर चला आपण ही कविता वाचून घेऊयात. जुई जुई झोका झाडावर टांगा, झोक्यासाठी लावा भरा भरा रांगा. जुई जुई झोका झाडावर टांगा, झोक्यासाठी लावा भरा भरा रांगा. वर खाली वर झोका आला वेगा, पोटामधी माझ्या गुई गुई गुंगा. वर खाली वर झोका आला वेगा, पोटामधी माझ्या गुई गुई गुंगा. उंच गेला झोका दादा झाला ठेंगा, ताईला वाकुल्या डिंग डिंग डिंगा. उंच गेला झोका दादा झाला ठेंगा, ताईला वाकुल्या डिंग डिंग डिंगा. आई देते झोका खेळ आला रंगा, आई देते झोका खेळ आला रंगा. सुख मोठे कोठे ह्याच्याहुनी सांगा, सुख मोठे कोठे ह्याच्याहुनी सांगा. तर मुलांनो, या कवितेचे कवी आहेत हेमंत मुश्रीफ. ही कविता आवडली असेल तर अशाच नवनवीन कवितेंचा आणि धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.